श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजेच 4 महिन्याचा कालावधी सुरू होतो, म्हणजेच देव 4 महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी बुधवारी 17 जुलै 2024 रोजी असणार आहे. तर एकादशीच्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 16 जुलै 2024 रोजी रात्री 8:33 ते एकादशी तिथीची जी समाप्ती आहे तर ती 17 जुलै रोजी रात्री 9:02 असणार आहे. म्हणजेच एकादशीचा उपवास जो आहे तर तो आपल्याला 18 जुलैला सकाळी 5:46 ते 8:06 तुम्ही त्याचं पारणं करू शकता. आणि उपवास हा आपल्याला 17 जुलैला सकाळी आणि संध्याकाळी एकादशीचा उपवास करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी विशेष मंत्रांचा काही उच्चार करायचा आहे, भगवान श्री विष्णूंची प्रार्थना करायची आहे. देवशयनी म्हणजेच हरिशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून 4 महिने भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल कापड पसरून श्रीहरीची मूर्ती किंवा चित्र ठेवून किंवा दिवा आणि फोटो ठेवून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यावर पिवळे कपडे अर्पण करायचे आहे, पिवळा वस्तू अर्पण करायची आहे, भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करायचा आहे. जर कोणताही मंत्र आला नाही तर फक्त हरी नामाचा सतत जप करायचा आहे. जर तुम्ही मंत्र जपत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळेने मंत्र जपायचा आहे, नंतर आरती करायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. एकादशी का साजरी केली जाते तर धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीबद्दल असे सांगितलं जातं की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा देवाचा दिवस असतो. तर त्यामुळे या दिवशी आषाढी एकादशी ही साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिथी सर्वत्र प्रसिद्ध आहे. प्रत्येक महिन्यात 2 याप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष महत्त्व असतं. आता बघा, वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच वेड लागते ते म्हणजे आषाढी एकादशीचं. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी एकादशी या नावाने ओळखलं जात असतं. वैकुंठ भुवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारे आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्राचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करताना आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा एक मनातील भाव असतो. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेत ठिकठिकाणी निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवा भावी या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनियमाने घेत असतो.
तर अशा पद्धतीने हे अनन्यसाधारण महत्त्व हे आषाढी एकादशीला असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भरपूर सेवा, उपाय, पूजा पाठ करत असतो. तर ह्या एकादशीच्या दिवशी काही चुका प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या असतात. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडनं घरामध्ये काही सेवा, काही उपाय झाले नाही तरीही चालेल. एक वेळेस आपल्याकडनं उपवास जरी घडला नाही तरीही चालेल, पण ह्या चुका आपल्याकडनं अजिबात होता कामा नये. तर कोणकोणत्या चुका आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, आषाढी एकादशीच्या दिवशी खोटं बोलू नये. कोणासोबतही, घरासोबत, घरातल्या व्यक्तींसोबत, घरामध्ये किंवा घराच्या बाहेर कोणासोबतही या दिवशी खोटं बोलू नये. दुसरं म्हणजे या दिवशी वयोवृद्धांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी चुकूनसुद्धा, आणि हीच सर्वात महत्त्वाची चूक आहे, ही आपल्याला चुकूनसुद्धा करायची नाही आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुळशीला कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ म्हणजे पाणी किंवा दूध अर्पण करायचं नाही आहे. त्याचबरोबर तुळशीचे पानं या दिवशी चुकूनसुद्धा तोडायचे नाही आहे. याने एक वेळेस आपलं चांगलं तर होणार नाही, पण वाईट दुष्परिणामही आपल्याला खूप भोगावे लागत असतात. तर त्यामुळे ह्या ज्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्याच झाडाची पानं, फुलं, फांदी, फळे आपल्याकडनं तोडली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याने श्रीहरी विष्णू भरपूर नाराज होतात, तर त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. प्राणीमात्राची मारहाण होणार नाही, घरातल्यांचा, वयोवृद्धांचा अपमान होणार नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. जर ह्या चुका आपल्याकडनं घडल्या तर अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम होतात, दारिद्र्य येऊ शकते, अनर्थ होऊ शकतो. तर नक्की या चुका टाळा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.